थोड्याच वेळात सद्गुरु संत बाळूमामाच्या आरतीला आहोत, तरी सर्व भाविभक्तांनी आरतीचा लाभ घ्यावा. सर्व भाविक भक्तांना विनंती, 2च मिनिटात बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करत आहोत, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वर्षे इंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकाशित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाही सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिका भेटे परब्रह्मा लेखा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा ठेवून कंठी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर नेते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र बाळा, सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरुमंड येती, चंद्रभागे मध्ये सोडून आरती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती व संत येती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ पावे जुलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन 1892 सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यव्वा मातान माय पातात आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. हाल सिद्ध देव विठ्ठल वीर, खांदी कांबळ फेटा धोतर, शाकाहारी तंबू हेची ये घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. कधीही चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योती बागेरे, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघाना मज्जाव भंडाऱ्या वेळी, नदी दुभंगोन दिली वाटुली, राम रहीम तू श्री कृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटील झाडे अंतीचा क्षण, मामा सांगती भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा.
उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाचे एक पंगत करा. बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. आत्मा पुरुषेत्री समर सद्गुरु, माय बाप बंधु दया सागरू. पतित पावना करिगा भवपारू, विनवी तव पदा भरमा सुदवीरू. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. गालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकन अनंत पूजन भाई ओवाळीन वने नवा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देवं. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा स्वभावा करोमि अगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरि. श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळोमा हरे देवा मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळोमा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री अलसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल वीरदेवाच्या नावाने चांगलं, वनगा शिलिंगाच्या नावाने चांगलं, आई मायक्का देवीच्या नावाने चांगलं, श्री माळिंगरायाच्या नावाने चांगलं, मरगुबाईच्या नावाने चांगलं. बोला बोला बाळोमाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने चांगलं. बोला बोला बाळोमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगलं. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांगलं. बाळोमाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने चांगलं. बोला बोला बाळोमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगलं. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भलं, चांग भलं, बोला चांग भलं. जय बाळोमा, जय बाळोमा, जय बाळोमा. थोड्याच वेळात सद्गुरू संत बाळोमांच्या निवद दाखवण्याची वेळ झालेली आहे, तरी सर्वांनी शांतता राखा. श्रीमूर्तींना निवद दाखवत आहेत. जय बाळोमा.